हो आधार कार्ड निघालो तिथं मोर्चाच्या सुरुवातीच्या ठिकाणावर तिथं जाऊन थांबणार आहे जनता येत आम्ही नेते फातेन काही नाही रे बाबा दादा हो नेता नाही ने काय नाही लेकरू गेलोय ले। पण अंजली दमाने यांनी भूमिका घेतली आणि मोर्चा सहभागी न होता जिल्हाधिकारी कार्यालयावर राजकीय नाटक जिल्हाधिकारी कार्यालयात जाऊन आंदोलन करणार मोर्चा सहभागी नाही नाही असं म्हणजे मला माहित नाही पण तुम्ही म्हणताय तर असं नाही व्हायला पाहिजे ना शेवटी जनतेचा मोर्चा आहे सगळ्यांचा असं नाही ना म्हणजे काय हे वेगळे पण दाखवायची काय आवश्यकता नाही त्यांचं श्रेय ते करतायत जनता करतायत म्हणून मानतायत पण त्यात दुमत जनते बरोबर राहिला पाहिजे काय आहे जनतेच मोर्चा जिल्ह्यातल्या सगळे सहभागी व्हायलेत आम्ही पण व्हायलो आम्ही सुद्धा कधी येत नाहीत मग यांच्यात नाही ते काय माहित नाही आपल्याला झालंय का नाही झालंय सांगतील ना फोन झालाय नाही झाला परंतु सगळ्यांनी एकोप्याने राहिलं पाहिजे एवढं माझं मत आहे अंजली दमान यांचं म्हणणं असं आहे की ते तीन आरोपी सरकारच्या हाती लागलं ला तर मोठमोठे नेते एक्सपोज होतील त्यांची नावं समोर होतील म्हणून त्यांचा मर्डर करण्यात आलेलं ते कधीच भेटणार नाहीत असं त्यांना अनोन फोननी माहिती आपल्याला नाही माहिती जे माहीत नाही त्याच्यात बोलत नाही आपण जे माहीत नाही त्यात बोलत नाही आपण एकच सांगतो की जनतेचा मोर्चा आहे सगळ्यांनी एकोप्यान राहायला पाहिजे वेगळ्या वेगळ्यात मग तो त्याच्या गैर निघतील वेगळे वेगळे जनता आली सगळ्यांनी जनते सभा भेटायचा काय संबंध कोणत्या मग आम्ही तर जात नाहीत कधीच जात नाहीत आम्ही वेगळं वेगळं करण मग ते त्याचे अर्थ खूप मग आणि ते समजदार आहेत तेवढ्या मोर्चा नंतर खरंच न्याय अशी अपेक्षा तुम्हाला आहे हटणार नाही न्याय मिळेपर्यंत आम्ही हटणार नाही कसलंच हटणार नाही पटेल काय मोर्चा मध्ये सर्व समाजाचे घटक राजकीय नेत्यांचे सर्व पक्षाचे लोक तुम्हाला असं वाटतं मग ते सरकारच कसलं एवढी जनता जर आक्रोश आणि ते जर भावनाच जाणून घेणार नसले आक्रोश जाणून घेणार मग सरकारच कसलं आहे मग तर ते गुंडगिरी आणि मोठमोठ्याल्या साखळ्या चालवायच्या वसुली करायची का काय निवडणुकीतले खर्च झालाय तिची कालच एका सरपंचाला आ, हो तीके ने? तीके ने? आ, ते झालंय परभणीचं मॅटर झालंय राजगुरुला झालंय कल्याणमध्ये झालंय आंबडमध्ये त्या घाडग्या मुलींचं झालंय मग तर का काय सरकार आरोपींना डामण्याऐवजी पैसे वसूल करायला काय निवडणुकीत खर्च झालेले लोकांचे लेकरांचे करायचे मुर्दे पाडू या घटनेच्या नंतर सरकारमधून मराठा आरक्षण दाबण्याचा प्रयत्न दिसतोय का हे बी मॅटर कोणाच्या बापाला दबत नसतं ते बी नाही दोन्ही बी नाही ते एवढं सोपं नाही एवढं सोपं नाही त्या भानगडीत पडू नये अशा आहे मुख्यमंत्र्यांकडून अपेक्षापणे की ताबोडतोब धरतील मागचे बी कोण कोण येतं मोठाले लहान आले मंत्री आमदार फांदारं कोणी असले ते स्वतः घेतील अपेक्षा रोष नाही परवाना राज्यभर लोन पसरणार आहे उद्यापासून भेट देणार आहेत काय मागणी करणार बघा आपण तर त्यांच्याबद्दल आजच मागणी केली सकाळी पण केली त्यांचे आरोपी सगळे सगळेच आरोपी मग धाराशिवचे असतील ते उरणमध्ये मॅटर झालं आहे राजगुरूमधले असतील परभणीचे पण आहेत आंबडच्या एका मुलीवर मुलीनं आत्महत्या केली दुसऱ्या मुलीची रात्री छेडछाड झाली आंबडमध्ये हे सगळेच आरोपी तातडीनं मुख्यमंत्र्यांनी पकडले पाहिजेत सांगितलं पाहिजे कारण लोक त्यांचे आहेत काम करणारे पोलीस अधिकारी त्यामुळे त्यांनी सांगितलं पाहिजे नसता न्याय घ्यायला आणि तपासाला मग जनतेला पुढे व्हावा बीड सर राज्यभरात अशा घटना घडता येतात कोण नेमकं जबाबदार कोण आहे सरकारने थांबविलं पाहिजे सगळे मुख्यमंत्र्यांनी थांबविलं पाहिजे कारण लयच कसले बी गल्ली बोळातली कसले चट्ट्या पट्ट्याचे चड्ड्या घालणारे बी पळायला लागले आता गुंड म्हणून हे सरकार आल्यापासून कसले बी चेड्यावर केलेले केलेली वेगळे वेगळेच आहेत ती यांनी नाही न्याय दिला तर लोक स्वतःच न्याय घेणार काय यामध्ये या देखील घटनेचा पंचवीस जानेवारीचं उपोषणाचा विषय ते पण हा वेगळा विषय आज आमची खूप दुःखाचा विषय आता सरकारच तेच आरोपी सापडना त्यांनाच हकालपट्ट्या व्हायना त्यांनाच चहा पिते तेच बिस्किट खाते तीच मग याच्यात शंका येणारच ना हकालपट्टीचा तर लांबच राहिलं पण आरोपी सुद्धा तुम्हीच सांभळीतात की काय हाशी आता शंका यायला लागली का नाही येणार कारण वीस दिवस लागतात काय आरोप धरायला अरे बाबा आमचे नुसते आंदोलनात गुन्हे घालते जी सीपीची फुलं टाकलेली कोणी रिक्षा भोंगे लावले म्हणून सभेला चला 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 म्हणायचे त्यांच्यावर गुन्हे आहेत जे सीपी वाल्यावर आहेत ट्रॅक्टरवाल्यावर आहेत ट्रॅक्टर कम रोडवर आणलं म्हणून मग काय आहे तू आता गाड्याच नाही ट्रॅक्टरात बसून आले म्हणून ते गुन्हे केलेत लोक रोडवर बसले म्हणून गुन्हे दाखल केले लोक आमरण उपोषणाला बसले म्हणून गुन्हे दाखल केले साखळी उपोषणाला बसले म्हणून गुन्हे दाखल केले काय काय आमच्यातल्या महिला तडीपार झाल्यात तुम्ही मराठ्यासाठी का आंदोलन करता म्हणू आणि लोक उचे एकशे सात खाली नेले व आमचे लोक दोन दोन दिवस एकशे सात खाली आणि आमच्यावर खंडणीचे आहेत खुनाचे आहेत तीनशे दोनचे आहेत जेमिने बळी केलेले आहेत कोणाला मारहाण केलेले आहेत तरी धरीत नाहीत म्हणजे आमचे साधे लोक सामाजिक लोकशाही मार्गाने केलेल्या आंदोलन सुद्धा गुन्ह्यात आत टाकलेत आत दंड दिलेत या इथल्या तरी एक तो हरव आणणारा होता त्याला काय म्हणतात का न मोठं क्रेन आणलं होते क्रेनच धरून नेलं त्याचं क्रेन सकट काय केलं त्यानी मुंबईला लोक लो पैप गेले मध्ये रस्त्यात था चलले म्हणून मग कुठून मग काँग्रेस काँग्रेसनं चलवतो का म्हणजे त्यावेळेस ते त्या चालतं आणि इथं मात्र यांना खून झालेल्या आरोपी सापडत नाहीत म्हणजे तुम्हाला गोरगरीब मराठे मारायचे गोरगरीब जनता मारायची भोगावला घर भयंकर लोक पिसाळतील मग आणि हे आता राज्यात लोन गेला आता जेवढं शक्य होईल तेवढं जेवढं शक्य होईल तेवढं मी जाईलच परंतु कोणाची वाट बघू नये या मताचा मी काल शंभर टक्के सगळ्या आजपासून सगळ्या जिल्ह्यात राज्यातल्या सगळ्या जिल्ह्या जिल्ह्यात बैठका घेऊन आपण आपल्याच बैठका घ्यायच्या आणि तारीख ठरवायची आणि मोर्चा जिल्हाभर काढायला सुरुवात करायची हे लोन राज्यभर गेलं पाहिजे कोणाची वाट बघायची नाही बैठकीला येणारे ना, येणार दनात दन जनतेने सुरू करायचं एक लिकेन आपल्याला हक दिली बापाच्या न्यायासाठी तिला महाराष्ट्रातल्या लोकांनी सगळ्यांनी लेख मानावं तिच्या डोळ्यात पाणी तिला न्याय देण्याचं आपण सगळ्यांनी काम करावं सगळ्यांना प्रश्न विचारतो का की तपास नाही झाला तर जनता तपास हा उद्रेक होण्याची शक्यता आहे पुढे चालून जर व्यवस्थित सगळ्या गोष्टी हाताळल्या नाही गेल्या नाही शांततेच होईल पण पुढचं काय होईल ते मुख्यमंत्र्यालाच माहिती हो पण लोकांचा असंतोष बघतो तुम्हाला मुख्यमंत्र्याला काय माहित काय वाटतं काय करून घ्यायचं गोरगरीब वाट मारायचेत काय आम्हाला वाटण्यापेक्षा मुख्यमंत्र्याला काय वाटतं हे लय महत्वाचं शांतता शांततेत लोकांना मागण्या करू द्यायच्या नाही त्यांच्यावर गुन्हे दाखल करायचे रस्त्यावर बसले म्हणून गुन्हे दाखल करायचे आणि गोरगरिबांच्या लेकराचे मर्डर करायचे आणि लोक त्यांचे सरकारमध्ये त्यांच्याच चालक त्यांचेच सगळ्या टोळ्या सक्रिय व्हायला लागल्या जातात मग त्या टोळ्याकडे जनता बघणारच ना शेवटी साहेब काहीतरी मर्यादा असती सहनशीलता असती शेवटी ज्यावेळेस काळीच कापलं जातं त्यावेळेस नाही दमनिक मग मग आता मुख्यमंत्र्याला काय करायचंय ते ठरवते का नुसते बनवा बनवी आहे दिखावपणा चालला आहे हे धरला तेव्हा धरला तेव्हाची चौकशी सुरू आहे आम्ही सोडणार नाहीत मुख्यमंत्री म्हणते सोडणारच नाही धरलाच नाही सोडी उडून धरलाच नाही आणखी सोडायचा काय प्रश्न आहे कारवाईच कठोर करणार चौकशी चालू आहे चौकशी कोणा चालू आहे आरोपी धरला नाही धरल्यावर चौकशी चालू असते बा धरलाच नाही चौकशी कुठे चालू आहे कोणाच चालू आहे हे म्हणजे ही ही लोकांना ज्यावेळेस शंका येते ना त्यावेळेस अवघड असते परंतु आमचे मुख्यमंत्र्यांकडं करे, विनंतीपूर्वक म्हणणं आहे की लोकांच्या अपेक्षा तुम्ही न्याय देताल तुम्ही उचलून फेका आणि ज्याचा तेव्हा कार्य करताय त्यालाच टाका मग जाऊ द्या मग भला मोठा का नेता असाना देऊ मी ते पटकून तरी सांगन आहे म्हणून समाधान नाही तुम्ही सी आय डी कामाला लागली बऱ्यापैकी काही घटना कालपासून पळालेत ते आधी तर कुठे गेल ते काम आहे आता नवीन एस पी आले ते तरी जरा बरं चाललंय हा जरा ते दनकेबाद दिसतोय नमुना जरा हा ते धरके फेक करताय वाटतं आता लगेच चौकशी लगेच वडावडी टगडे धरून ओढून आणता वाटतं ते जरा जाईन ओढून बाहेर काढ हे असेच पाहिजे तव्हा हे बंद होईल असलेच पाहिजेत असलेच एस पी सारखे <स्थाथ> अधिकारी पाहिजेत